जप्त केलेल्या कर्णकर्कश आवाजाच्या सायलेन्सरवर फिरवला रोड रोलर, कारवाई पाहण्यासाठी नागरिकांनी केली गर्दी. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या आदेशानुसार कोल्हापूर व इचलकरंजी वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीने 2024 या वर्षामध्ये बुलेट दुचाकीला कर्णकर्कश सायलेन्सर बसवून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या दुचाकी वाहनधारकांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आलेला होता. या कारवाईमध्ये 1235 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली असून 12,35,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला होता. या जप्त केलेल्या 737 सायलेन्सरवर आज कोल्हापूरमधील दसरा चौक या मार्गावर रोड रोलर फिरवून ते नष्ट करण्याची मोहीम राबवण्यात आली. ही कारवाई पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या कारवाईवेळी शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिक्के आमच्या सहयाद्री Live चॅनेलशी बोलताना म्हणाले की यापुढे देखील शहरातील वाहनधारकांना आम्ही आवाहन करत आहोत की जे कंपनीचे सायलेन्सर असतात त्यांचा वापर करावा. इतर कोणत्याही कंपनीच्या मॉडिफाय केलेल्या सायलेन्सरचा वापर करू नये. यामुळे ध्वनी प्रदूषण होऊन त्याचा त्रास येथे असणारे ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना होत असतो. तसेच फॅन्सी नंबर प्लेट व ट्रिपल सीटने वाहतूक न करणे हे नियम न पाळल्यास कोल्हापूर व इचलकरंजी वाहतूक नियंत्रण विभागाकडून कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक नियंत्रक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी दसरा चौक ते शहाजी महाविद्यालय या मार्गावर सायलेन्सरवर पसरले व त्या रोड रोलर फिरवून ते नष्ट केले. ही कारवाई सुमारे एक तासभर चालली होती. या कारवाईत कोल्हापूर वाहतूक नियंत्रण विभागाकडून 701 व इचलकरंजी वाहतूक नियंत्रण विभागाकडून 31 अशा एकूण 737 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. सह्याद्री लाईव्हसाठी कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र यादव.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.